निश्चितपणानं आजचा हा February महिन्यातली आज जवळजवळ एक 5 तारीख आहे आणि 5 तारखेच्या मानानं आज मार्केटमध्ये जवळजवळ 1200 ते 1400 पेट्यांची आवक आज मार्केटमध्ये झालेली आहे. ही खरोखर म्हटलं तर यंदा आंबा खवय्यांसाठी गुड न्यूज अशी आहे की यंदा 4 महिने आंब्याचं सीझन चालणार आहे, February, मार्च, एप्रिल आणि मे. आणि यंदाचं वर्ष जे आहे ते गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये ह्या तारखेला एवढी आवक नव्हती. गेल्या वर्षी आवक जी वाढली होती ती February end पासून वाढली होती, परंतु यंदा पहिल्यांदाच असं घडलेलं आहे तर यंदा February महिन्यामध्ये सुद्धा आवक म्हणजे तुलनात्मक फेब्रुवारीच्या तुलनात्मक यंदा February महिन्यामध्ये आंबा चांगला येणार आहे, मार्चमध्ये सुद्धा आंबा चांगला येणार आहे आणि निश्चितपणाने यंदा आंबा भारतीय खवय्यांना आणि परदेशातल्या खवय्यांना सुद्धा 4 महिने उपलब्ध राहणार आहे. आणि अशीच जर आवक वाढती राहिली तर दरवर्षी जे निर्यात जी आहे ती कुठेतरी February end मार्चमध्ये चालू होते, तर ती यंदा जर आवक जर वाढती राहिली तर ती 15 February पासून निर्यात सुद्धा चालू होण्याची शक्यता. आज जवळजवळ 1200 ते 1400 पेट्यांची आवक अंदाजे मार्केटमध्ये आज विक्रीला आलेली आहे. हा आंबा जो आलेला आहे प्रामुख्याने देवगड बंदरात फार मोठ्या प्रमाणात आवक चालू झालेली आहे आणि मग नंतर त्याच्या खालोखाल रत्नागिरी बंदर आहे, राजापूर आहे, वेंगुर्ला आहे, मालवण आहे, बानकोट आहे, श्रीवर्धन आहे, म्हणजे अशा आणि इव्हन तुमचा अलिबाग सुद्धा आहे. म्हणजे ह्या वर्षी असं झालेलं आहे की आंब्यातल्या सगळ्या बेल्टमधनं आवक चालू झालेली आहे आणि त्याचबरोबर केरळचे आंबे सुद्धा चालू झालेले आहेत, तामिळनाडूचे आंबे सुद्धा चालू झालेले आहेत आणि कर्नाटकचे आंबे सुद्धा चालू झालेले आहेत. म्हणजे यंदा आंब्याचा जो मोसम आहे हा लवकर चालू झालेला आहे. अत्यंत सुंदर असा आंबा आहे. आतापर्यंत जेवढा माल आलेला आहे, मध्ये आम्हाला असं वाटलं होतं की बाबा हा जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे कुठेतरी अँथ्रॅकनो वगैरे डेव्हलप होईल, परंतु तशी काही परिस्थिती नाहीये. आंबा जो येतोय तो पिकतो पण चांगला आहे, त्याच्यामध्ये 10-15% 15% वेस्टेज आहे, ते तर दरवर्षी असतंच आहे. परंतु सध्या तरी आंब्याचा जे काय आवक आहे त्या आवक मनानं आंबा सुद्धा व्यवस्थित पकतोय आणि त्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग सुद्धा चालू आहे. आता सध्या बाजारभाव जो आहे तो कमीत कमी आजचा जर विचार केला आपण तर 3,500 ते 3,500 रुपये छोटा मालाचा रेट झालेला आहे आणि मोठ्या मालाचा रेट असेल माझ्या अंदाजेप्रमाणे 6 पासून तर 8,000 रुपये, म्हणजे जशी मालाची क्वालिटी, साईज त्याच्यावरती आंब्याचे रेट ठरत असतात. परंतु एक जनरल मी तुम्हाला रेट सांगितलेला आहे काय 3,000 पासून 5 ते 6,000 रुपये जनरल रेट आहे. एक्स्ट्रा सुपर असेल तर 7 ते 8,000 रुपये अशा पद्धतीने आजचं मार्केटिंग होईल असा अंदाज आहे. दर चांगले राहतील ना. कसं आहे, आंबा हा लोकांना आवडत असतो आणि आंबा खाणारे लोक जो क्वालिटी माल असतो त्याला कधी पैशाला मागं पुढे बघत नसतात लोक, त्याला पैसे खर्च करत असतात. आणि जगामध्ये सुद्धा आंब्याला लोकांची, आपल्या आंब्याला जगात सुद्धा डिमांड आहे. आणि यंदा एक चांगलं असं आहे की यंदा 12 मार्च पासून रमजान महिना चालू होतो आणि रमजान महिन्यामध्ये आंबा हा म्हणजे जो आखाती देश आहे तिथं आंब्याला लोक आवडीने खात असतात. त्याच्यामुळं जसं यंदा मार्च महिन्यामध्ये आंब्याचं उत्पादन सुद्धा जरी जास्त असलं तरी आंब्याला यंदा आखाती देशामध्ये रमजान महिना असल्यामुळं आपल्या फळांना म्हणजे आंबा आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, याला निश्चितपणानं त्या महिन्यामध्ये मागणी राहते.